अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कालभैरव यांना शंकराचे रौद्र रूप मानलं जातं. कार्तिक कृष्ण अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा म्हणजेच आज शनिवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कालभैरव जयंती आहे. कालभैरव हे शिवशंकरांचे रौद्र रूप असल्याने ते अत्यंत क्रोधित असतात. मात्र त्यांची उपासना करणाऱ्या भक्तांसाठी ते मात्र अत्यंत दयाळू असतात. कालभैरवांची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांना त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर दुष्कृत्य करणाऱ्यांना कालभैरव शिक्षा करतात. असे म्हटले जाते की जो कोणी कालभैरवांची पूजा करतो तो सर्व प्रकारच्या भयांपासून मुक्त राहतो. सत्कर्म करणाऱ्यांवरती कालभैरवांची कृपादृष्टी राहते. इतकेच नाही तर कालभैरवांची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते. यासोबतच अकाली मृत्यूचा धोका देखील टळतो. ग्रहदोषांसह कोणत्याही प्रकारचे आजारही टळतात. एकदा ब्रह्मदेवांनी शिवांचा अपमान केला तेव्हा तो अपमान भगवान शिवांना सहन न झाल्याने त्यांनी उग्र रूप धारण केले आणि या रूपाला कालभैरव असं या नावाने पूजलं जातं. कालभैरवांनी पृथ्वीची परिक्रमा करून काशीमध्ये स्थान मिळवलं म्हणून त्यांना काशीचा कोतवाल असं म्हणून संबोधलं जातं. आज कालभैरव जयंती आहे, तर आजच्या दिवशी कालभैरवांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायांमध्ये आज शनिवारी आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या सर्व मार्गांमध्ये येणाऱ्या अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, शत्रुबाधा पूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला कालभैरवांचा अखंड आशीर्वाद लाभेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा याविषयीचे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ आपले अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आजच्या दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालण्याचे कारण म्हणजे कालभैरवांसोबत नेहमी एक काळा कुत्रा असतो जो त्यांचे वाहन असल्याचे मानले जाते. काळभैरव आणि कुत्रा यांचे धार्मिक, पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्व आहे. हा संगम केवळ कालभैरवांचे भयंकर आणि संरक्षणात्मक रूपच प्रतिबिंबित करत नाही, तर भक्तांना त्यांच्या जीवनामध्ये सुरक्षितता आणि शांती कशी मिळवता येईल याचे देखील मार्गदर्शन करते. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्यांची निवड करते ज्यामध्ये त्यांचे गुण दिसतात. कालभैरवांचे रूप उग्र असून कुत्रा हाही भयंकर प्राणी आहे. कुत्रा अंधाराला घाबरत नाही आणि शत्रूंनाही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा आणखीनच चिडतो.
कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ता, त्याच्या मालकाप्रती वफादारी, त्यामुळे तो एक निष्ठावान संरक्षक प्राणी देखील मानला जातो. असे मानले जाते की कुत्रा वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतो. म्हणून कालभैरवांसोबत कुत्र्याची उपस्थिती त्यांच्या रक्षक आणि संरक्षक स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते. कालभैरवांच्या पूजेमध्ये कुत्र्याला विशेष असे महत्त्व आहे. कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करून त्याला खाऊ घातल्याने आणि कालभैरव प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. ज्योतिषशास्त्रामध्ये कुत्र्याला शनी आणि केतू याचेही प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा धैर्याचा त्रास होत असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील आणि ते कार्य तुमचं जर सिद्धीस जात नसेल, त्या कार्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हे कुठे ना कुठेतरी असलेले दोष किंवा तुमच्या मागे असलेले शत्रुबाधा. कारण बऱ्याचदा आपण अशा लोकांमध्ये वावरत असतो बघा, वरचेवर जरी ते लोक आपल्यासोबत चांगले वागत असतील तरी मात्र त्यांच्या मनामध्ये कटुताही भरलेली असते आणि त्याचा परिणाम हा आपल्या चांगल्या गोष्टींवरती होतो आणि आपलं कार्य जे आहे तर ते सिद्धीस जात नाही. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये सतत असे छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, कलह, भांडण होतात. आपल्या घरामध्ये असलेली मोठी मुलं हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, घरातल्यांचं ते ऐकत नाहीत. घरातील लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात नाहीत, पित नाहीत. आपल्या घरामध्ये सतत पैशांची चणचण भासते. पैसा घरामध्ये आला तरी तो फार काळ आपल्या घरामध्ये टिकत नाही. घरामध्ये आजारपण वाढतं, दारिद्र्य वाढतं. त्याचबरोबर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी भरभराट होत नाही, आपली आर्थिक उन्नती होत नाही. तर हे जे काही दोष या समस्या आपल्या आयुष्यांमध्ये असतात, या सर्व समस्या आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांमुळे सुद्धा याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कारण कालभैरव जे आहेत ते न्यायाचे देवता मानले जातात आणि चुकीच्या गोष्टी करणाऱ्यांना ते कधीही माफ करत नाहीत. त्यामुळे आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांमधून मुक्ती मिळवायची असेल, काही पापांपासून आपल्याला मुक्तता हवी असेल तर आजच्या दिवशी काही नाही जरी केलं तुम्ही तरी सुद्धा चालेल, पण हा जो उपाय आहे ना तो तुम्ही आवर्जून करा. यामुळे कालभैरव प्रसन्न होतील. तर आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातले कुठे कालभैरवांचं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये नक्कीच जाऊन या, कालभैरवांची सेवा उपासना करा. आपल्या देवघरातही बघा कालभैरव हे महादेवांच्या पिंडीच्या स्वरूपात स्थापित केलेले असतात. त्यांचं सुद्धा तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. त्यांच्या पिंडीवरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे, त्यांना भस्म अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करून तुम्ही नैवेद्य आरती देखील करू शकता. आणि हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला कुत्र्याला ही जी वस्तू खाऊ घालायची आहे त्यासाठी आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे. हा गूळ जो आहे तर तो पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून तो गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळला जाईल. आणि आता हे पाणी घे आपण घेतल्यानंतर थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि हे गुळाच्या पाण्याने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. याची आपल्याला एक गोड पोळी बनवून घ्यायची आहे, म्हणजे चपाती तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकासाठी जे घरामध्ये तेल वापरता ते तेल देखील तुम्ही घेऊ शकता.
त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर आपल्या घरातील काळी मोहरी किंवा तुमच्या घरात जर पिवळी मोहरी असेल तर ती थोडीशी तुम्हाला टाकायची आहे. यामध्ये आपल्या तर्जनीमधील जे बोट असतं अनामिका, तीन बोटं बुडवायची आहेत आणि या पोळीवरती तीन रेषा काढायच्या आहेत. आता ही पोळी घेऊन बघा आपल्या घराच्या आसपास असलेल्या कुत्र्याजवळ जायचं आहे. कालभैरवांचे वाहन हे कुत्रा आहे आणि बघा कुत्रा असतोच, बघा कोणत्याही रंगाचा कुत्रा असतो. जर बघा तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही मिळाला तरी चालेल, पण बघा जो कुठला असेल पांढऱ्या रंगाचा किंवा तपकिरी कुठलाही जरी कुत्रा तुम्हाला आढळून आला तर या दोन्ही कुत्र्यांना तुम्हाला ही पोळी जी आहे तर ती दोन भागांमध्ये खाऊ घालायची आहे. अर्धी अर्धी अशी करून खाऊ घालायची आहे. कुत्रा जर ही पोळी खात नसेल तर कालभैरव तुमच्यावरती नाराज आहेत असं समजायचं. आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्ही सलग जोपर्यंत कुत्रा तुमची पोळी खात नाही तोपर्यंत तुम्हाला कालभैरव जयंतीपासून करायचा आहे. आणि जर कुत्र्याने ही तुमची पोळी खाल्ली तर कालभैरव तुमच्यावरती प्रसन्न झाले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेला आहे असे समजायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही कडू मोहरीच्या तेलामध्ये आजच्या दिवशी उडदाच्या डाळीचे भजी बनवू शकता आणि कोणालाही बघा बोलायचं नाही आणि डायरेक्ट हे जे भजी आहेत बनवलेले ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि वाटेत दिसणाऱ्या पहिल्या कुत्र्याला हे जे भजी आहेत ते तुम्हाला खायला घालायचे आहेत. असं नाहीच की एक ठराविक रंगाचाच कुत्रा असावा किंवा याच रंगाचा कुत्रा पाहिजे असं काही नाही. जो कोणता कुत्रा तुम्हाला पहिला दृष्टीस पडेल त्याला हे जे भजी आहेत तर ते खाऊ घालायचे आहेत. भजी जर कुत्र्याने खाल्ली खाल्ल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराकडे यायचं आहे आणि घ येताना तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही. आणि हा उपाय तुम्हाला फक्त कालाष्टमी, भैरव जयंती किंवा रविवारी केला जातो. योगायोगाने कालभैरव जयंती ही शनिवारी आलेली आहे, त्यामुळे शनीची साडेसाती तुमची सुरू असेल किंवा तुमच्या मागे असलेले दोष अडचणी संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. ज्यांना करणे शक्य आहे त्यांनी कालभैरवांच्या मंदिरामध्ये देखील जाऊ शकता. आणि सोबत जाताना तुम्ही बाजरीची भाकरी, त्यावरती वांग्याचं भरीत आणि कांद्याची फोड, लिंबाची एक फोड हे सर्व नैवेद्य तुम्हाला कालभैरवांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी अकरा लिंबाची माळ याचा एक हार तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला कालभैरवांना अर्पण करायचा आहे. यामुळे देखील कालभैरव तुमच्यावरती प्रसन्न होतात. आजच्या दिवशी जितक्या जमतील तितक्या सेवा उपासना तुम्ही करा. घरामध्ये तसेच मंदिरामध्ये जाऊन तुम्ही कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करू शकता. याची अकरा आवर्तने जर तुम्ही केली तर तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होते. आजच्या दिवशी कालभैरवांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करायला तुम्ही अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.